अ, नमस्कार सुप्रभात शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, आपले गिताई शेती शिवारामध्ये आपलं सहर्ष अ, हृदयकारक स्वागत आहे. आपल्या कपाशीचे पाच प- प्र प्रयोग. अ, पहिला प्रयोग शेंडी खुडणी पंचेचाळीस ते साठ दिवसादरम्यान करावी. अ, मुख्य ग व दुसरा प्रयोग मुख्य गळफांदीचा शेंडा खुडणी साठ ते पासष्ट दिवसामध्ये क करावा, हा दुसरा प्रयोग. अ, तिसरा प्रयोग किंवा किंवा साठ ते सत्तर दिवसामध्ये कपाशी पिकाची मुख्य शेंडा खुडावा व तिसरा प्रयोग अ, तीस अ, किंवा <laughs> तिसाव्या दिवशी सा व साठाव्या दिवशी अ, वाढ अ, नियंत्रण क क- औषधी अ,
उदाहरणार्थ
अ, उदाहरणार्थ अ, लिहोसिन, चमत्कार, अ, टाबोली अ, आदी अम, फवारणीस अ, ह्या अ, चौथा प्रयोग. आणि ऐंशी ते अ, नव्वद दिवसादरम्यान किंवा कपाशी उंची अ, चार ते पाच फुटापर्यंत दरम्यान अ, काढावे मुख्य शेंडा. अ, यांचे अ, प्रयोग आपण एकूण पाच प्रयोग अ, केले आहे. त्यातून हा निष्कर्ष झाले किंवा सर्वात अ, यशस्वी पाचही प्रयोग आहे. हे प्र पाच प्रयोगापैकी कोणता प्रयोग अ, सुरक्षित झाला किंवा योग्य ठरला हे आमचे धनी सांगते. अ, धन्यवाद.
नमस्कार नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता घरधनींना आमच्या सांगितल्याप्रमाणे आपण आता पंचेचाळीस दिवसापासून तर आज कपाशीला जवळपास ऐंशी एक्याऐंशी दिवस झाले, तर याच्यामध्ये आपण पाच प्रयोग केलेले आहेत. तर मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला वारंवार की पाच प्रयोगांपैकी सर्वात यशस्वी प्रयोग कोणता, तर तो माझा निष्कर्ष जो मी काढला तर तर याच्यात सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की पंचेचाळीस ते आमच्या घरधनींना सांगितल्याप्रमाणे आपण जो पहिला प्रयोग केला तो केला पंचेचाळीस ते साठ दिवसादरम्यान गळफांदी काढावी. दुसरा प्रयोग केला आपण साठ ते सत्तर दिवसादरम्यान की गळफांदीचा ज्या शेतामध्ये गळफांदी काढणी झाली नाही तर त्या शेतामध्ये गळफांदीचा शेंडा खोडावा. तिसरा आपण प्रयोग केला की साठाव्या दिवशी आपण गळफांदीचा ज्या शेतामध्ये शेंडा काढलेला आहे त्याचा आपण हा मुख्य शेंडा मारलेला आहे. त्यानंतर आपण चौथा प्रयोग असा केला की ज्या कपाशी पिकामध्ये आपण गळफांदी काढली नाही किंवा गळफांदीचा शेंडा खुडला नाही किंवा मुख्य शेंडा खुडला नाही, परंतु तिचा तिसाव्या आणि साठाव्या दिवशी दोन फवारे घेऊन त्यामध्ये आपण चमत्कार वापरले किंवा लिहोसिन वापरले किंवा टाबोली वापरले, जे कुठलं वापरतं ते आपण फक्त वाहन नियंत्रक वापरलं आणि ती कपाशी पीक आपण थांबवलं. आणि पाचवा प्रयोग आता आपण कपाशीला ज्या दिवशी ऐंशी दिवस झाले किंवा कपाशी ऐंशी ते नव्वद दिवसाच्या दरम्यान किंवा जी कपाशी साडेचार फुटापर्यंत किंवा पाच फुटापर्यंत वाढलेली आहे त्या कपाशीचा हा मुख्य शेंडा मारावा. तर आपण हा मुख्य शेंडा मारलेला आहे. तर ह्या पाच प्रयोगांपैकी मला जो प्रयोग निष्पन्न झाला किंवा मला जो आवडलाय किंवा माझं यातून जे साध्य मिळालं किंवा माझा अनुभव जो सांगतोय, माझा अभ्यास जो सांगतोय, तर तो असा आहे की कपाशी पिकामध्ये गळफांदीचा गळफांदी काढायची, त्यात मजूर खूप लागतात, वेळ खूप जातो. त्यानंतर गळफांदीचा शेंडा मारायचा तर त्याच्यामध्ये सुद्धा वेळ लागू जातोय किंवा मजूर लागतंय, किंवा मुख्य शेंडा मारायचा तर तो खूप लवकर होतो, त्या प्रमाणात त्याला फुटवे आणि पाते लागत नाही. किंवा आपण वाहन यंत्र वापरून जसं की चमत्कार, लिहोसिन, ताबोली हे वापरून जर आपण कपाशी थांबवली तर कपाशीची संपूर्णच वाढ थांबते, म्हणजे त्याचा अर्थ पाते आणि फुलांची आणि डांग्यांची सुद्धा वाढ थांबते. आणि पाचवा प्रयोग आपण जो केला आहे आता की कपाशीचा मुख्य शेंडा मारावा, तर हा नियमानं ठीक आहे हां, परंतु ह्याच पाच प्रयोगापैकी माझ्या निदर्शनास असे आले की आपण ना गळफांदी काढायची ना लिहोसिन वापरायचा किंवा चमत्कार वापरायचा. तर आपण काय करायचं, कपाशीची ही पन्नास ते साठ दिवसादरम्यान पूर्ण वाढ होऊ द्यायची. कुठलंही पी जी आर न वापरता तिची वाढ पन्नास ते साठ दिवसाच्या दरम्यान झाली तेव्हा साठाव्या दिवशी आपण काय करायचं, कपाशी पिकाचा आपण ह्या प्रकारे गळफांदीचा शेंडा मारायचा. आणि गळफांदीचा शेंडा मारलाच की आपण त्याच्यानंतर सत्तराव्या दिवसादरम्यान किंवा ऐंशी दिवसादरम्यान मुख्य शेंडा मारायचा. तर त्याचे फायदे काय होतात की हे तुम्ही पाहू शकता. आता ह्या कपाशी पिकामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात आडव्या फांद्या चालतात किंवा फळफांद्या चालतात आणि याला एक दोन तीन चार हे सध्याच्या अवस्थेत आज ऐंशीव्या दिवशी चार फळं परिपक्व आहेत एका डांगीला आणि समोरच चार पाते सुद्धा परिपक्व आहेत. तर तसेच एका झाडाला कमीत कमी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा जवळपास फळफांद्या लागलेल्या आहेत. आणि प्रति फळफांदी खालच्या पहिल्या फळफांदीला चार, नंतरच्या तीन, नंतरच्या दोन असे करता करता शेवटच्या फळफांदीपर्यंत एक बण परिपक्व आहे आणि पाच ते सहा पाते लागलेले आहेत. हा फायदा आपल्याला नक्कीच होतो. त्याच्याकरता माझी विनंती आहे, आपण आता ह्या वर्षी चुकलो किंवा वर्षी आपण अनुभव घेतला तर पुढच्या वर्षीपासून ज्यावेळेस आपण कपाशी पीक करणार जेव्हा केव्हा तेव्हा हे आवर्जून लक्षात ठेवायचं आहे, ना ताबोली घ्यायचं, ना चमत्कार घ्यायचं, ना लिहोसिन घ्यायचं, परंतु नैसर्गिकरित्या जी कपाशीची वाढ होईल ती साठ दिवसापर्यंत होऊ द्यायची आणि साठाव्या दिवशी तिचा गळफांदीचा शेंडा मारायचा आणि सत्तरव्या दिवसादरम्यान किंवा ऐंशीव्या दिवसादरम्यान तिचा मुख्य शेंडा मारायचा. हा बिनखर्ची प्रयोग आहे आणि आपल्या हातची मेहनत आहे. आपण फक्त त्याचं शेंडा मारणे, गळफांदीचा आणि मुख्य शेंडा मारणे हे दोनच प्रयोग करायचे, इतर प्रयोग आपण सोडून द्यायचे. माझ्या मते, माझ्या अनुभवानुसार किंवा मी छाती टोकून सांगतोय की हे प्रयोग अयशस्वी आहे, त्यामुळे यश नाही. तुम्ही भलाही घनदा घन लागवड करा, चार बाय एकची करा, चार बाय दीडची करा, पाच बाय एकची करा, पाच बाय दोनची करा किंवा सात बाय एक करा किंवा सहा बाय एक करा किंवा सहा बाय दीड करा किंवा तीन बाय एक करा, तीन बाय दीड करा किंवा दोन बाय एक करा. कुठलीही घन लागवड केली तरी सुद्धा ह्या प्रमाणात तेवढा फायदा होणार नाही. कारण कपाशी आपण निसर्गाला चॅलेंज करायचं नाही, सर्वात महत्त्वाचं. या पिकाची जशी नैसर्गिक वाढ होती तशी नैसर्गिक वाढ याची होऊ द्यायची. निसर्गाला चॅलेंज कराल तर निसर्ग तुम्हाला चॅलेंज करतो आणि आपण अनाहत खर्च करतो, आपला खर्च याच्यामध्ये वाढत जातो. मी आज माझा खर्च झाला मला पस्तावा आला, कारण मी बारा वर्षांतर कपाशीचं पीक केलंय आणि बारा वर्षांतर कपाशीचं पीक केल्यानंतर त्यावेळेस जे काय मी शिकलो होतो किंवा जे काय मी अनुभव घेतले होते ते मी वापरण्याचा प्रयत्न केला, नवीन काहीतरी प्रयोग याचा प्रयत्न केला, परंतु हा प्रयोग मला यशस्वी वाटतोय की त्यामुळे मोठ्या प्रमाणात कपाशी पिकाला फळफांद्या गळफांद्या लागल्यात आणि तुम्ही पाहू शकता याच्यातून जोड पातं निघतंय, एका पात्यामधून दोन पाते निघतात. बघा हे जोड पातं आज कपाशी पिकामध्ये निघतंय. मोठ्या प्रमाणात फळफांद्या गळफांद्या किंवा ह्या फळफांद्या ह्या मोठ्या प्रमाणात आडव्या चाललेल्या आहेत. हा फायदा तेव्हाच होतो जेव्हा तुम्ही साठाव्या दिवशी, मी वारंवार तेच सांगतोय की साठाव्या दिवशी गळफांदी शेंडा खोडायचा आणि सत्तर ते ऐंशी दरम्यान मुख्य शेंडा खोडायचा किंवा चार ते पाच फूट कपाशीची वाढ झाली तेव्हा मुख्य शेंडा मारायचा. तर माझ्या शेतकरी मित्रांनो हे लक्षात ठेवा आणि आवर्जून हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. ह्या व्हिडिओला लाईक करा, सब माझ्या गिताई शेती शिवार या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि याच्यानंतरचा मी परत ही सिरीज प्रयोगांची आज रोजी संपलेली आहे आणि हा अनुभव तुम्ही घ्या, इतरांना घ्यायला लावा किंवा तुम्ही पहा स्वतः प्रत्यक्ष करून. पण मी माझा मत मांडलाय, तुम्हाला आवडल्यास नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असतील काही त्यांची उत्तरे मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि माझ्या ह्या गिताई शेती शिवार या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना सांगा. आणि उद्याच्याला पुन्हा एक लक्षात सांगायचं राहिलं, उद्याच्याला ह्या कपाशी पिकामधलाच एक सहावा प्रयोग मी तुम्हाला दाखवणार आहे. तो प्रयोग नाही, परंतु मी सांगतो त्याप्रमाणे आपली पारंपरिकच ती पद्धत आहे, फक्त ते आपण विसरलो होतो. मी तिचं पुनरुज्जीवन केलंय की जे शून्य खर्चामध्ये मी आज सत्तर दिवसामध्ये कपाशीचं पीक आणलंय की ऐंशी दिवस झाले ते कपाशीचं पीक आणलंय, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्कीच दाखवील. त्यामुळे आपण हा व्हिडिओ सर्व काळजीपूर्वक ऐकला, माझं समाधान झालं. आमच्या घरधनीला सुद्धा तुम्ही आज पहिल्यांदा ऐकलंय. तर हे जे काही कष्ट केलेत किंवा जे काही गळफांदी शेंडा खुडणी किंवा गळफांदी छाटणी केली ते हे घरधनीचेच काम आहे. त्यामुळे आपण माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच तुमचे काय प्रश्न असतील ते खाली कमेंटमध्ये विचारा, मी त्याचा जास्तीत जास्त उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. तर उद्याचा व्हिडिओ आवश्यक पहा मित्रांनो.